नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ब्रेकिंग न्यूज, नवीन अपडेट. तब्बल 17 लाख अर्ज मित्रांनो 17,000 जागेंसाठी दाखल झालेले आहेत. मैदानी चाचणीची तारीखसुद्धा आलेली आहे. सर्व गोष्टी डिटेलमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. पुस्तक नव्हे, गर्दीतून वर्दीत जाण्याचा यश मार्ग म्हणजे 666 प्लस जम्बो भाग 1 आणि भाग 2. भाग 1मध्ये मिळणार आहे मित्रांनो आपल्याला 2004 ते 2018मध्ये झालेल्या संपूर्ण पोलीस भरती प्रश्नपत्रिका. सोबतच भाग 2मध्ये मिळणार आहे 2019 ते 2023मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका. बेस्ट सेलर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 250 प्लस सराव टेस्ट भाग 2मध्ये ह्या पुस्तकात देण्यात आलेल्या, त्यासुद्धा 2024मध्ये बनवलेल्या, म्हणजे एकूण 670 पेपर देण्यात आले. याचा जर आपण सराव केला तर निश्चित मित्रांनो 90 प्लस मार्काची गॅरंटी देणारं हे पुस्तक आहे. बेस्ट सेलर पुस्तक आहे, फुल्ली अपडेटेड एडिशन आहे 2024चं. त्याच्यानंतर टॉपर्सनी सुचवलेलं आहे आणि निश्चित तुमच्या पोलीस भरतीमध्ये एक सिंहाचा वाटा उचलण्यासाठी, पेपरची तयारीमध्ये एक तुम्हाला चांगल्या प्रकारचा स्कोअर घेण्यासाठी पुस्तक आपण नक्की खरेदी केलं पाहिजे. अधिक माहिती आणि डेमो कॉपीसाठी संपर्क करा 7588568220 आणि 9767165594 या क्रमांकावरती. हीच ती बातमी मित्रांनो आजच्या सकाळला आहे. पोलीस भरतीच्या एका जागेसाठी 102 उमेदवार, जागा 17,471 आणि अर्ज 17,76,000. 20 मे नंतर मैदानी चाचणी. तर संपूर्ण डिटेल शेड्यूल लवकरच आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. 20 मे नंतर आपण तयार राहायचं आहे आणि सर्वात अगोदर पोलीस चालकची ग्राउंड होईल हे सुद्धा लक्षात घ्या. चला नेमकं काय देण्यात आलं बातमीमध्ये बघूया. राज्यात 17,471 जागांसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत 15 एप्रिलला संपली. राज्यातील तब्बल 17,76,000 उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यानुसार एका पदासाठी 102 उमेदवार भरतीच्या रिंगणात असतील हे स्पष्ट झालं आहे. तर मित्रांनो 17,76,000 एवढे अर्ज आणि त्यासोबतच आजसुद्धा पेमेंट करण्याची लास्ट डेट आहे, म्हणजे 18 लाख अर्ज हे होणार आहेत. पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार आहे. त्यात 100 मीटर आणि 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक असे प्रकार घेतले जातील. मैदानी चाचणीत उमेदवारास किमान 40% गुण मिळणे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील. 100 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण अपेक्षित आहेत. मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवल्याची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानुसार पोलीस शिपायांची निवड होणार आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी संपेल आणि त्यानंतर मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन असल्याची माहिती गृह विभागाच्या प्रशिक्षण व खास पथके विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिली. तर मित्रांनो 20 मे नंतर आपले ग्राउंड सुरू होणार आहेत. सकाळी मैदानी चाचणी. तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून अनेक जिल्ह्यातील तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त आहे. या पार्श्वभूमीवर दररोज सकाळी 6 ते 10 या 4 तासातच मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. साधारणतः 30 ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन असून ऑक्टोबर अखेर ह्या भरतीत निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होईल. तर बघा मित्रांनो, कोणी म्हणे समोर जाईल ग्राउंड असं होईल. आपण सांगितलं की जूनच्या आसपास ग्राउंड सुरू होईल आणि मेच्या शेवटच्या आठवड्यामध्येच एक नियोजन करण्यात आलेलं आहे. तर बघा, 17,471 जागा, त्याच्यानंतर 17,76,000 अर्ज, 71 कोटी रुपये अर्जातून जमा. सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत मैदानी चाचणीची वेळ. तर मित्रांनो, आता थांबू नका. आपल्या हातामध्ये फक्त एक महिना राहिला, 1 ते सव्वा महिना जास्तीत जास्त. तुमचं ग्राउंड हे 20 मे नंतर कधीही सुरू होऊ शकतं. त्याच्यामुळं आपण तयारीमध्ये राहायचं आहे. आणि ज्यांना वाटत होतं की नंतर ग्राउंड होईल, दिवाळीनंतर भरती होईल, तसं काही होणार नाही आहे. तुम्ही अजूनसुद्धा तयारी लागली नसेल तर लागून जा ग्राउंडच्या आणि निश्चित आपण ह्या वर्षी वर्दी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर अशा प्रकारची न्यूज होती. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटमध्ये अशीच एखादी बातमी घेऊन. धन्यवाद.